मुस्लिम एज्युकेशन सोसायटी संचलित नॅशनल हायस्कूल व ज्युनियर कॉलेज दापोलीच्या वतीने दापोली शहरातील रसिक रंजन हॉलमध्ये इयत्ता अकरावीमध्ये नवप्रवेशित विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या स्वागत समारंभाच्या आयोजनाप्रसंगी संस्थेने विद्यार्थ्यांना विविध करिअरच्या वाटांची माहिती देण्याच्या दृष्टीने करिअर मार्गदर्शन वर्गाचेही आयोजन करण्यात आले होते. या करिअर मार्गदर्शन वर्गास सुप्रसिद्ध करिअर मार्गदर्शक इब्राहिम लक्ष्मेश्वर हे उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी आधुनिक काळात स्वतःला ज्ञानसंपन्न बनवण्यासाठी ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून घेतला पाहिजे. तसेच विद्यार्थ्यांनी घोकंपट्टी न करता एखादी संकल्पना ही व्यवस्थित समजून घेऊन अभ्यास केल्यास नक्कीच अभ्यास लक्षात राहील, अशा स्वरूपाचे मार्गदर्शन याप्रसंगी लक्ष्मीश्वर यांनी केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मुख्याध्यापक अय्यूब मुल्ला यांनी हायस्कूल व कॉलेजच्या वाढत्या गुणवत्तेचा आलेख वाचून दाखवला. या याप्रसंगी जिल्हा शिष्यवृत्ती परीक्षेत गुणवत्ता यादीत स्थान संपादन केलेल्या अब्दुल हदी टेटवलकर व त्याचे मार्गदर्शक शिक्षकांचा सन्मान संस्थेच्या वतीने करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष सिराज रखांगे, governing body chairman Liyaqat Rakhange, school committee chairman Javed Maniyar, सचिव इक्बाल परकार, कॉलेज कमिटी चेअरमन आरिफ मेमन, सदस्य नजीर पठाण सह अन्य संस्थेचे पदाधिकारी, ज्येष्ठ शिक्षिका फेरोजा सावंत, रियाज म्हैसाळे, प्राध्यापिका अस्मिता कानडे, प्राध्यापक रवींद्र कदम, प्राध्यापक जमीर जमादार सह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या कार्यक्रमास उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वफा गौरी हिने तर.